अहो ऐका ना.
हा बोल ना, काय म्हणते?
अहो माझा आता श्रावण सोमवार आहे ना, काहीतरी फराळाला आणून द्या ना हो मला.
काय ग तुझ्या इथं माझा तंबाखू खायला पैसे नाही, तुझं काय ग मध्ये मध्ये?
कधी तेव्हा ते तेच असतं तुमचं. होय ना, आणून देणार होय मग?
काय सांगतोय तुला, तंबाखू खायला पैसे नाही. चल आता मी जातो, जरा चहा पिऊन येतो.
चहा प्यायला पैसे आहेत तुम्हाला आणि मला फराळाला आणायला नाही तोय.
जा तुझं तुझं बघून घे आता, माझा चहा पिऊन येऊ दे, डोकं दुखतंय ते आज.
जा, वाट बघत असतील कोणतरी तिकडं. ह्यांना ना सारखा सारखा फोन येतोय, कोणाचा येतो की बघतेच आता एक बारच मागे मागे जाऊन त्यांच्या. हा सारखा फोन येतोय, सारखे मला बोलत बोलत कट करून टाकतायत. बघतेच आता ह्यांच्या मागं मागं जाऊन. आता बघतेच कोणाला बोलतात ह्या फोनवर. हा भांडी घासायची राहू दे तिकडं, काय कोणाचा मी बघणारच आहे आता फोनवर.
हॅलो, हा हॅलो वहिनी बोला ना, लय दिवसांनी फोन केला हो, काय म्हणताय सांगा की. हा हा बोला. असं होय, फराळाचं पाच मिनिटात घेऊन येतो बघा वहिनी. काय काय आणू सांगा, काय काय मेनू सांगा, सगळं घेऊन येतो बघा.
Later. A few moments later.
फक्त पाच मिनिटात लाग पाच मिनिटात आणतो. हा हा वाट बघा, फक्त पाच मिनिटात येतो. हा हा ठेवतो ठेवतो.
One eternity later.
आता काय करते मी, हे आता जेव्हा घेऊन येतात ना जाऊन, पटकन तिच्या घरलाच जाते.
Eventually.
हा घरी जाऊनच थांबते आता, यांचं बघतेच आता चांगलं.
अगं मम्मी, ते शेजारच्या काकूला ना पप्पाने एवढं फळाला आणून दिले.
हा हा फराळाला एवढं लय आणून दिले.
हं.
बघ मी आता म्हणलो तर मला फराळाला आणून द्या म्हणून, तर तंबाखू खायला पैसे नाहीत म्हणल्या. आता ना ह्यांचं बघतेच आता, आता लाटणंच घेऊन जाते आता ह्यांचं. चल बरं बघू दा कुठं आहेत ते. त्यांचं ना आता बघतेच कुठं काय काय देतात.
वहिनी हे काय फराळ?
आणल्या का?
हा आणले आणले, सांगितलं तर सगळं आणलं. तू आता मेलो, काय खरं नाही माझं.
मला फराळ आण म्हणलं तर नाही म्हणल्या, आणि तिला म्हणा एवढं नाही आणून ठेवल्या, म्हणूनच मी मुद्दाम तिच्या घरी येऊन बसला.
अगं पण तू इथं?
तेच शोध लावत होते मी तुमचं, नक्की तुमचं काय चाललंय म्हणून. मला आण म्हणलं तर नाही म्हणल्या तुम्ही फराळाचं, आणि तिला म्हणता एवढं नाही आणून दिल्या. तुम्ही या घरी आता तुमचं बघते चांगलं.
अगं पण.